थोडक्यात गजर सादर करते. सांगितलंय जास्त वेळ घेऊ नका असो, कारण बुवांचं सुद्धा ऐकूचा. हॅलो हॅलो, या गावावरती एक आणि या नवलादेवीवरती एक छोटासा गजर रचवलाय, घेण्याचा प्रयत्न करते, चुकलंच तर माफी असावी. उदो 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 नवला देवीचा उदो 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 नवला देवीचा उदो उदो. कोरसचा आवाज वाढवा, कोरसचा आवाज वाढवा, कोरसचा आवाज वाढवा थोडा. उदो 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 नवला देवीचा उदो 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 नवला देवीचा उदो उदो. खानवली गावच्या नवला देवी मंदिरात भाविक झाले गोळा. खानवली गावच्या नवला देवी मंदिरात भाविक झाले गोळा. खानवली गावच्या नवला देवी मंदिरात भाविक झाले गोळा. खरोखरच बघा, या नवरात्र उत्सवानिमित्त वाडी लिंबू कोंड यांनी खरोखरच या ठिकाणी आज हा हरिनामाचा मार्ग स्वीकारलेत, कारण वर्षभर काबाड कष्ट करून मिळवलेला पैसा या नामस्मरणासाठी हरिभजनासाठी करताय. खरोखरच तुमचा केवढा उदांत हेतू आहे. तुमच्यासाठी एकच म्हणेन, शब्दामध्ये गोडवा यांच्या रक्तामध्ये इमानदारी, शब्दामध्ये गोडवा यांच्या रक्तामध्ये इमानदारी. यांनी ठरवलंच, यांनी ठरवलंच तर भल्या भल्यांवर पडतात भारी. कारण यांच्या नादाला लागू नका, कारण या खानवली गावची माणसं आहेतच लय भारी, आहेतच लय भारी. खरोखरच आज या ठिकाणी हा नवरात्रीचा जागर करण्यासाठी आम्हा दोन्ही महिलांना या ठिकाणी तुम्ही भजन करण्याची संधी दिलात, कारण या स्टेजवरती तुम्ही कुठलाही कार्यक्रम ठेवू शकला असतात, पण या ठिकाणी तुम्ही हरिनामाचा मार्ग स्वीकारलात. खरोखरच तुमचे आभार मानावे तेवढे थोडेच आहेत. म्हणून काय म्हणते बघा, खानवली गावच्या नवदुर्गा मंदिरात भाविक झाले गोळा. खानवली गावच्या नवलादेवी मंदिरात भाविक झाले गोळा. रंगला हा प्रतिवर आला, नवरात्र उत्सव सोहळा रंगला हा प्रतिवर्षान, नवरात्र उत्सव सोहळा रंगला हा प्रतिवर्षान, नवरात्र उत्सव सोहळा. नवलादेवी मंदिरात भाविक झाले गोळा, रंगला हा प्रतिवर्षान. खानवली गावच्या ग्रामस्थांनी केली नवला देवीची भक्ती, आध्यात्मिक भक्ती मार्गाची चालविली संस्कृती. दरवर्षी या नवरात्रीत करुणी मनोभावे आरती, नाचू लागली घराघरात सुख समाधान शांती. खानवली गावच्या ग्रामस्थांनी केली नवला देवीची भक्ती, आध्यात्मिक भक्ती मार्गाची चालविली संस्कृती. खरोखरच या खानवली गावच्या ग्रामस्थांची श्रद्धा त्या आईवरती आहे, आई नवलादेवीवरती आहे. कारण आज आध्यात्मिक भक्ती मार्गाची या लोकांनी संस्कृती चालली. कारण या ठिकाणी आल्याच्या नंतरच बुवांचं सुस्वर आणि भजन या ठिकाणी चालू होतं. खरोखरच मनाला वेड लावणारं असं हे मंदिर आहे आणि हे बुवा मंदिर आहे. त्याचप्रमाणे आपल्या आईचं नवलादेवीचं मंदिर नवीनच मंदिराच्या मा-, मागेच नवीन मंदिर बांधतायत आणि खरोखर अतिशय सुंदर बुवा आताच ते आपल्याला पाहायला मिळतंय. मग त्या मंदिराची संपूर्ण रचना पूर्ण झाली तर खरोखरच इतकं भारी वाटेल. आपल्या महाराष्ट्रात असं कुठेही मंदिर नसणार आहे, पण या खानवली गावात आपल्या आईचं मंदिर असणार आहे. आणि खरोखरच नवसाला पावणारी आणि हाकेला धावणारी अशी नवलादेवी आज आपल्याला या, या ठिकाणी पाहायला दिसते. कारण दरवर्षी आईचा जागर या ठिकाणी होतो नवरात्रीमध्ये, तसेच शिमग्यामध्ये आईची पालखी मिरवली जाते. आणि या सर्व भक्तीमुळे आज या गावात सर्व गाववासियांना, या ग्रामस्थांना आपल्या आईमुळेच प्रत्येकाच्या घराघरात आज सुख आणि समाधान शांती लाभते. म्हणून काय म्हणते बघा, खानवली गावचा ग्रामस्थांनी केली नवला देवीची भक्ती, आध्यात्मिक भक्ती मार्गाची चालविली संस्कृती. दरवर्षी या नवरात्रीत करुणी मनोभावे आरती, नाचू लागली घराघरात सुख समाधान शांती. आई नवला देवीच्या भक्तीचा जो लागला हा लळा, आई नवला देवीच्या भक्तीचा जो लागला हा लळा, रंगला हा प्रतिवर्षाला नवरात्र उत्सव सोहळा. ग्रामस्थांनी मिळून विचार केला एक निर्धार, मिळून बाळ गोपाळांनी केला उत्सव हा सुंदर. नवरात्रीत नऊ दिवसाचा करुणिया जागर, दर्शन घेण्या भक्त हे सारे येती हो सत्वर. हो खरोखरच बघा, आज या खानवली गावच्या ग्रामस्थांनी आज एक विचार, एक मताने, एक निर्धार करून या ठिकाणी हा उत्सव साजरा होतोय. खरंच आज बाळ गोपाळांनी मिळून बुवा, कारण आजकाल कोण कोणाचं ऐकून घेत नाही, पण या ठिकाणी सुद्धा तरुण वर्ग परत इतर जाणकार व्यक्ती आहेत, पण त्यांका आपल्या भजनात रस. आपण आज तरुण वर्ग मोबाईल बाजूक ठेवून भजनं ऐकतोय, नाहीतर आजकाल कोण कोणाचं ऐकून घेत नाही, कारण मोबाईलमुळं एवढी लोकं खुळावली आहेत, कोणाच्या मैताक गेले तरी हे मोबाईलवर चॅटिंग करत असतात, अशी आजकालची परिस्थिती आहे. पण खरोखरच आज या ठिकाणी ज्या काय आम्ही सांगता होता सगळं ऐकतात, कारण खरोखरच आज आमच्यापेक्षा तुम्ही श्रेष्ठ आहात. कारण आज नवविधा भक्तीमध्ये श्रवण भक्तीला जास्त महत्व आहे. जरी आम्ही दोन्ही बुवा देवाचं नामस्मरण कीर्तन गात असलो तरी आज आमच्यापेक्षा कोण श्रेष्ठ आहात तर तुम्ही, नंतर आम्ही. तर आज या नवरात्रीचा नऊ दिवसाचा जागर करून या ठिकाणी बुवा लांबून लांबून लोक आपल्या आईचं दर्शन घेण्यासाठी येत आहेत, अशी आपल्या आईची ख्याती आहे. खरोखरच गजाननाचं नाव घेऊन गजाननाचं नाव घेऊन मल्लिका अर्जुन देवांना बळ दिलं. गजाननाचं नाव घेऊन मल्लिका अर्जुन देवांना बळ दिलं. आई नवला देवीच्या कृपा आशीर्वादानं, आई नवला देवीच्या कृपा आशीर्वादानं हे सारं विश्व निर्माण केलं. सेवा संस्कृती, सेवा संस्कृती आणि उत्साहाची शान, आणि हा खानवली गाव आहे या लांजा तालुक्याची शान, या लांजा तालुक्याची शान. खरोखरच आज ही तुमची एकजूट महत्वाची आहे, कारण एकजुटीशिवाय कोणतेही कार्यक्रम होऊ शकत नाहीत. कारण बघा, जर झाडू घट्ट दोरीने बांधलेली असेल तर तर कचरा साफ करण्याचं काम करते, आणि तीच जर झाडू विस्कळीत झाली तर ती स्वतः कचरा होते. म्हणून ही तुमची जी एकजूट आहे ती अशीच ठेवा, कारण पत्ते जरी बावन्न असले तरी जिंकणारा, पत्ते जरी बावन्न असले तरी पिचणारा एकच असतो. एक्के जरी चार असले तरी जिंकणारा एकच असतो. वारं कुणाचं बी असो, नाद फक्त या खानवली गावाचाच असतो, या खानवली गावाचाच असतो. म्हणून काय म्हणते बघा, ग्रामस्थांनी मिळून विचार केला एक निर्धार, मिळून बाळ गोपाळांनी केला उत्सव हा सुंदर. नवरात्रीच्या नऊ दिवसाचा करुनिया जागर, दर्शन घेण्या भक्त हे सारे येती हो सत्वर. आई नवला देवीची कृपा दृष्टी आहे साऱ्या भक्तावर, आई नवला देवीची कृपा दृष्टी आहे साऱ्या भक्तावर. ग्रामदैवत ग्रामदैवत नवलाई देवी कृपेची सावली, श्रद्धास्थान हो पुण्याई यांची असे कृपा सावली.
ग्रामदैवत आई नवलाई भक्तांची माऊली, श्रद्धास्थान हो पुण्यायांची असे कृपा सावली. खरोखरच सांगावंसं वाटतं की या गावची बुवा ग्रामदैवता आई नवलादेवी खरोखरच या भक्तांची माऊली. आणि खरं सांगायला गेलं तर आई नवलादेवी खरोखरच याच गावात बुवा का प्रकट झाली, कारण तिला सुद्धा माहिती होतं की या गावाला माझी गरज आहे, म्हणून साक्षात आज नवलादेवी या गावातून दर्शन देते. खरोखरच या गावचं श्रद्धास्थान आहे आणि आज या गावची सर्व माणसं आपल्या कुठल्याही कामधंद्यात, व्यवसायात, नोकरीत, शिक्षणात आई नवलादेवीचं बळ त्यांच्या पाठीशी आहे, म्हणून आज कुठल्याही क्षेत्रात आज या गावची माणसं मागे नाही आहेत. खरोखरच आई नवलादेवी बुवा नवसाला पावणारी आणि हाकेला धावणारी अशी आपली नवलादेवी आणि हे जागृत देवस्थान आहे. म्हणून काय म्हणते बघा, ग्रामदैवत आई नवलाई भक्तांची माऊली, श्रद्धास्थान हो पुण्यायांची असे कृपा सावली. हरिभजनातून मनभावे आज सेवा तुझी ही केली. हरिभजनातून मनभावे आज सेवा तुझी ही केली. साची भुवानी गौरव सुमने चरणाशी वाहिली. शरणाले तव चरणाला तुम्हीच हो सांभाळा, शरणाले तव चरणाला तुम्हीच हो सांभाळा. रंगला हा प्रतिवर्षान नवरात्र उत्सव सोहळा, रंगला हा प्रतिवर्षान नवरात्र उत्सव सोहळा. खानवडी गावच्या नवलादेवी मंदिरात भाविक झाले गोळा, खानवडी गावच्या नवलादेवी मंदिरात भाविक झाले गोळा. रंगला हा प्रतिवर्षान नवरात्र उत्सव सोहळा, रंगला हा प्रतिवर्षान नवरात्र उत्सव सोहळा, रंगला हा प्रतिवर्षान नवरात्र उत्सव सोहळा, रंगला हा प्रतिवर्षान.